नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण गाजरापासून एक रेसिपी बघणार आहोत. तर गाजराचं मी बारीक याच्यात कट करून घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, एकदम पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे मी करून घेते. गाजर तर बारीक करून झालेले आहेत. थोडे जरी तुकडे जरी बारीक बारीक राहिले तरी चालतात, कारण आपण हे शिजून घेणार आहोत गुळामध्ये. तर मी पॅन ठेवलेला आहे, तर आता हे शिजून घेऊया. पॅन मी ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण हे गाजर बारीक केलेलं आहे ते घालून घेणार आहोत. परतून घेऊया. ते दोन वाटी गाजराचं आपण तुकडे केले होते त्याचा खीस दोन वाटी झालेला आहे. तर हा दीड वाटी मी गूळ घेतलेला आहे. ते गुळामध्ये हे चांगलं शिजून घेऊया आपण. गाजर कितपत गोड आहेत तसा गूळ घालायचा आहे. गूळ पण गोड आहे, यात कोणतंही केमिकल नाही आहे गुळामध्ये, आणि गाजर पण खूप गोड आहेत, त्यामुळे मी दीडच वाटी मी घेतलेला आहे. गुळाच्या गाठी असतात त्या चांगल्या फोडून घ्यायच्या आहेत त्या, आणि एक तीन चार मिनटं आपल्याला चांगला हा गुळामध्ये शिजून घ्यायचा आहे गाजर. एकदम कोरडा करायचा नाही आहे, थोडंसं पाणी ठेवायचं आहे त्यामध्ये, ओलसर असा राहायला पाहिजे. का बरं ओलसर राहायला पाहिजे हे मी पुढे जाऊन सांगते तुम्हाला. असे छोट्या छोट्या गा गुळाचे खडे आहेत ते फोडून घ्यायचे, म्हणजे चांगला तो पूर्ण विरघळून जाईल गाजरामध्ये पण. आता यामध्ये आपल्याला घालायची वेलची पावडर घालायची आहे. एक अर्धा चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे, ती पण मिक्स करून घेऊया.
थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठं गाजराचे तुकडे वगैरे राहिले असतील ना तर ते स्मॅश होऊन जातील. ते मिश्रण आपलं शिजलेलं आहे. आता हे गार करून घेऊया. गॅस बंद करते. गार करून आपण पुढची रेसिपी बघूया. मिश्रण आपलं आता गार झालेलं आहे, काढून घेऊया ताटामध्ये. यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर आपण गाजराचे घारगे करतोय, आपण भोपळ्याचे करतो, तर आज आपण गाजराचे करणार आहोत. यात जेवढं बसेल ना तेवढं आपल्याला पीठ घालायचं आहे. थोडं थोडं करत मिक्स करायचं आहे पीठ आपल्याला. वरून पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे. गुळाच्या पदार्थाला गोड ना मीठ छान लागतं, तर थोडं चवीला घालायचं आहे. ते थोडं थोडं करत मिक्स करूया. एक चमचा तीळ घातलेले आहेत. जास्त घट्ट पण नाही, जास्त सैल पण नाही असा, कारण आपल्याला हे कागदावर थापायचे आहेत, तर थापून आपल्याला हे करायचे आहेत, त्यामुळे ते थापता आले पाहिजेत. छान होतात. आपण भोपळ्याचे नेहमीच करतो, तर एकदा गाजराचे सुद्धा आता सीझनमध्ये गाजर हे छान आहेत, लाल भडक एकदम छान येतात. नंतर नंतर मग असे पांढरट होत जातात, त्याला गोडवा पण कमी राहतो. आता एकदम गोड असतात गाजरं, कलर पण छान येतो त्याचा. घेऊया चांगलं. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
ह्या प्रकारे आपण गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण घाऱ्या थापून घेऊया. तेल लावून घेऊया कागदाला. तेल मी तापत ठेवलेलं आहे इकडं. थोडी एक एक करूनच आपण तळायचं आहे ते. त्याला थोडीशी वरून खसखस लावून घ्यायची. खसखस लावा, तीळ लावा, काही लावलं तरी चालतं. तीळ आपण आतमध्ये घातलेले आहे पिठामध्ये, मी वरून खसखस लावलेली आहे. एक दोन थापून घेते, म्हणजे लागोपाठ आपल्याला तळता येते. दोन थापून झालेले आहेत, आपण तळायला घालूया आता. तेल तापलेलं आहे, काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या घारी तळून झालेली आहे. आता सगळ्या अशाच आपण घाऱ्या आता तळून घेऊया. काढून घेऊया.
अशा प्रकारे सगळ्या आपण घाऱ्या या करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सगळ्या घाऱ्या झालेल्या आहेत तळून. अशा प्रकारे आपल्या घाऱ्या झालेल्या आहेत, छान मऊ होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.